गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमा दरवर्षी आषाढ महिन्यातील पौर्णिमेला साजरी केली जाते. या दिवशी गुरूंचे पूजन केलं जातं. शिवाय विष्णू आणि माता लक्ष्मीची देखील पूजा करणं शुभ मानलं जातं. यंदा गुरुपौर्णिमा 21 जुलै रोजी साजरी होणार आहे. आषाढ महिन्यातील पौर्णिमा 20 जुलै रोजी सायंकाळी 5:59 वाजता सुरू होणार आहे, तर 21 जुलै रोजी दुपारी 3:46 वाजता संपणार आहे. सनातन धर्मात महर्षी व्यासांना ईश्वराचं रूप मानलं जातं. महर्षी वेदव्यास यांना लहानपणापासूनच अध्यात्माची आवड होती. असं म्हणतात की आषाढ महिन्यातील पौर्णिमा तिथीला महर्षी वेदव्यासांनी आपल्या शिष्यांना आणि ऋषींना श्रीमद भगवत पुराणाचं ज्ञान दिलं होतं. तेव्हापासूनच महर्षी व्यासांच्या शिष्यांनी हा दिवस गुरुपौर्णिमा म्हणून साजरा करण्याची परंपरा सुरू केली. ती आजतागायत सुरूच आहे. खरं तर जीवनात गुरु असणं महत्त्वाचं आहे. म्हणूनच गुरुला देवापेक्षा श्रेष्ठ मानलं जातं. शास्त्रानुसार गुरु हा दोन शब्दांनी बनलेला आहे. गु म्हणजे अंधार आणि अज्ञान आणि रू म्हणजे दूर करणं. त्यामुळेच जीवनातून अज्ञानाचा अंधार दूर करण्यासाठी गुरु असणं आवश्यक आहे. म्हणूनच गुरुची पूजा करण्यासाठी, त्यांचे आभार मानण्यासाठी गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. गुरुपौर्णिमेला अनेक जण आपल्या गुरूंचे आशीर्वाद घेतात आणि गुरु त्यांना दीर्घायुष्यासाठी आशीर्वादही देतात. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला नक्की सांगा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.